आकाशवाणी मुंबई, आशुतोष सावे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी शिक्षण अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्यातले सहा शिक्षक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यात सुमारे साडे चौदा लाख हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांना फटका. पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात. शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीनं दिली जाईल, अशी कृषी मंत्र्यांची ग्वाही. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांचा शपथविधी. आणि उद्याच्या गणेश विसर्जनासाठी प्रशासन सज्ज. ईद ए मिलाद निमित्त राज्यात विविध कार्यक्रम. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांप्रमाणेच शिक्षण हे व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षण यासाठी अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. शिक्षक दिनाच्या निमित्तानं नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात झालेल्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. मुलींच्या शिक्षणातली गुंतवणूक ही कुटुंब, समाज आणि देशाच्या उभारणीत अनन्यसाधारण भूमिका बजावते, असं प्रतिपादन त्यांनी केलं. आधुनिक भारताच्या उभारणीत सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख करताना त्या म्हणाल्या,
उन्नीसवीं सदी में उन्होंने बालिका विद्यालय की स्थापना की. वो एक क्रांतिकारी कदम था. आधुनिक भारत में स्त्री शिक्षा की आधारशिला रखने वाली सावित्रीबाई फुले जी की स्मृति में मैं उनको सादर नमन करती हूँ.
राष्ट्रपतींनी यावेळी देशातल्या सहासष्ट शिक्षकांना उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार प्रदान केले. यामध्ये राज्यातल्या सहा शिक्षकांचा समावेश आहे. यातील नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि विज्ञान विषयाचे शिक्षक डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन यांनी विविध उपक्रमांच्या माध्यमातून शाळेला शिक्षणासोबतच सामाजिक सुधारणांचं केंद्र बनवण्याचं काम केलं आहे. तर लातूरच्या दयानंद कला महाविद्यालयाचे संगीत विषयाचे प्राध्यापक डॉक्टर सांदीपान जगदाळे यांनी अध्यापनाला शास्त्रीय ज्ञानासोबतच नाविन्यपूर्ण प्रयोगांची जोड दिली आहे. ब्रेल लिपीत संगीत अभ्यासक्रमाची पुस्तकं, क्यू आर कोडवर आधारित अभ्यास साहित्य त्यांनी विकसित केलं. मुंबईतल्या अणुऊर्जा केंद्रीय विद्यालयातल्या सोनिया कपूर यांनाही राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण संस्थांमध्ये बारामतीचे पुरुषोत्तम पवार आणि मुंबईच्या डॉक्टर निलाक्षी सुभाष जैन, तर कौशल्य विकास क्षेत्रात नागपूरच्या संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे अनिल रामदास जीभकाटे हे देखील राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. व्यक्तिमत्वांची जडणघडण करण्यासाठीचा शिक्षकांचा समर्पण भाव म्हणजे अधिक मजबूत आणि उज्ज्वल भविष्याचा पाया असल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातल्या तब्बल एकोणतीस जिल्ह्यांमधल्या एकशे एक्क्याण्णव तालुक्यांमध्ये मोठं नुकसान झालंय. राज्यभरात चौदा लाख चव्वेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास हेक्टर म्हणजे छत्तीस लाख अकरा हजार आठशे बहात्तर एकर क्षेत्र बाधित झालं आहे. यापैकी दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले बारा जिल्हे आहेत. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक सहा लाख वीस हजार पाचशे सहासष्ट हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालं आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली आहे. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचं सर्वाधिक नुकसान झालं आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळबागा, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना देखील फटका बसला आहे. नुकसानाच्या पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीनं दिली जाईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, असंही भरणे म्हणाले. जीएसटी परिषदेनं कर सुसूत्रीकरणाला मंजुरी दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आनंद व्यक्त केला आहे. सामान्य नागरिक, शेतकरी, मध्यमवर्गीय तसंच लहान उद्योजक आणि व्यापाऱ्यांना या निर्णयामुळे फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. जीएसटी कर पुनर्रचनेत अन्नपदार्थांवरच्या करात झालेल्या बदलांची थोडक्यात माहिती ऐकूया.
जीएसटी करांच्या पुनर्रचनेमुळे कर आकारणीत सुटसुटीतपणा आला आहे. तसंच अनेक गरजेच्या वस्तूंवरचा कर कमी झाल्यानं त्या स्वस्त होतील. दूध आणि दुधाच्या प्रक्रियाकृत पदार्थांवरचा बारा टक्क्याचा कर आता पाच टक्के झालाय. पाकिटबंद पनीरवर पूर्वी बारा टक्के जीएसटी होता, तो आता पूर्णपणे काढून टाकलाय. बाटलीबंद पाण्याच्या वीस लिटरच्या कॅनवरचा कर बारा टक्क्यावरून पाच टक्के इतका झाला आहे. याशिवाय सुकामेवा, आईस्क्रीम, साखरेपासून बनवलेल्या मिठाया ऐन सणासुदीला स्वस्त होतील. पाकिटबंद फरसाण आणि इतर तयार खाद्यपदार्थांवरचा करही कमी करून पाच टक्क्यांवरती खाली आणला आहे. पोळी, चपाती, पराठा, खाकरा अशा खास भारतीय ब्रेड सदृश्य पदार्थांवर आता शून्य कर असेल. साखरेत मुरवलेल्या भाज्या, फळं, मशरूम्स, त्यांचे जाम, जेली आणि प्युरी यांच्यावर पाच टक्के कर असेल. मात्र आरोग्याला प्रतिकूल असलेली शीतपेय, फळांचे रस, साखर किंवा इतर मधुरकं वापरलेली पेय यांच्यावरचा कर अठ्ठावीस टक्क्यावरून चाळीस टक्के करण्यात आलाय. ऐकूया यावर एका गृहिणीची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
ऐन सणासुदीच्या तोंडावर मिठाई, फरसाण असे पदार्थ स्वस्त झाले तर पाहुण्यांचं तोंड गोड करता येईल. भाज्या, फळं, डाळींचे सांडगे तर सर्वांनाच लागतात. तसंच कोल्ड्रिंक महाग झाले तर कमी प्यायले जाईल. हा परिणाम चांगलाच म्हटला पाहिजे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी आज मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. मुंबईत राजभवनात झालेल्या या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी न्यायमूर्ती चंद्रशेखर यांना पदाची शपथ दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मंत्री, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर मुंबई उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणून काम करत होते. तत्पूर्वी त्यांनी झारखंड उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणूनही काम पाहिलं आहे. गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होणार आहे. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी मुंबई, पुण्यासह ठिकठिकाणच्या स्थानिक प्रशासनानं सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे. ठिकठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली असून अनेक ठिकाणी मूर्तीदानाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. वाहतुकीचं नियमन करण्यात येत असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर ईद ए मिलाद निमित्तची मिरवणूक येत्या सोमवारी काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजानं घेतला आहे. ईद ए मिलाद उन नबी अर्थात प्रेषित मोहम्मद यांचा जन्मदिवस आज साजरा होत आहे. हिजरी कालगणनेनुसार प्रेषित मोहम्मदांची ही पंधराशेवी जयंती असल्यामुळे यावर्षी या सणाला आणखी महत्व आहे. ठिकठिकाणी मिलाद मैफिली आणि सीरत परिषदांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच मिरवणुका काढण्यात येत आहेत. नागपूरमध्ये भव्य मिरवणूक काढत ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव साजरा करण्यात आला. राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह सर्व धर्माच्या समाज बांधवांनी हजेरी लावत मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. शहरात नेहमीप्रमाणे सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवत सर्व समाजाच्या वतीनं जागोजागी मिरवणुकीत सहभागी बांधवांसाठी अल्पोपहारासह सरबत, पिण्याचं पाणी, फळ आदींचे स्टॉल लावले होते. जश्न ईद ए मिलाद उन नबी निमित्त हिंगोलीत मोफत आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरमार्फत तपासणी करून मोफत औषध वाटप करण्यात आलं. चारशे साठ गरजवंत रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला. धुळे जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू असून त्यामुळे पांझरा, बुराई, बोरी या नद्यांसह अनेक नाल्यांना पूर आले आहेत. पांझरा नदीवरच्या अक्कलपाडा धरणात पाण्याची पातळी वाढल्यामुळे आज दुपारी अकरा हजार आठशे पंचवीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे पांझरा नदीला पूर आला आहे. बुराई नदीवरच्या बुराई मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्यानं येत्या काही तासात धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू केला जाणार आहे. त्यामुळे बुराई नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं कौशल्य विभागाच्या वतीनं रोजगार आणि स्वयंरोजगार सेवा पंधरवडा साजरा केला जाणार आहे, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोन्मेष मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्य शासनानं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी शासन निर्णय जारी केला. हा निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यात आज ओबीसी समाजानं औरंगाबाद नांदेड या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं.
मुंबईसह राज्यात आजपासून पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आज सायंकाळपासून उद्या सायंकाळपर्यंत मुंबईत जोरदार पाऊस कोसळणार आहे. ठाणे, पालघर, नंदुरबार, नाशिक आणि पुणे घाट परिसरासाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे आणि उपनगरांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता असून विदर्भात केवळ हलक्या सरींचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षण यासाठी शिक्षण अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्यातले सहा शिक्षक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यात सुमारे साडे चौदा लाख हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांना फटका. पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात. शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीनं दिली जाईल, कृषी मंत्र्यांची ग्वाही. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांचा शपथविधी. आणि उद्याच्या गणेश विसर्जनासाठी प्रशासन सज्ज. ईद ए मिलाद निमित्त राज्यात विविध कार्यक्रम. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.